पितृपक्षामध्ये जेव्हा आपण आपल्या पित्राला जेवायला घालतो तेव्हा काय काय भाज्या बनवतात ते पाहूया. तर आपण बनवतो कढी, आमटी, भात, डाळ, मेथीची भाजी, त्यानंतर जी देठं असतात लाल माठाची ती बनवली जातात. त्यानंतर गवारीच्या शेंगा बनवल्या जातात. संक्रांतीवालाच्या शेंगा म्हणजे वालपापडीच्या शेंगा, भेंडी बनवली जाते. त्यानंतर कारलं बनवलं जातं. त्यानंतर लाल भोपळा जो असतो तो बनवला जातो. तसेच आपण पुरणपोळी, एखादं पुरणपोळीचा मोठा स्वयंपाक करतात, कोणी खीर चपाती करतं, पण याच्यामध्ये आपल्याला लाल भोपळा महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपण गोड भजी म्हणजे याला गुलगुले बोलतात, गव्हाच्या पिठामध्ये ते बनवले जातात. त्यानंतर उडदाचे वडे, त्यानंतर तिखट भजी, पापड, कुरडई, वडे, त्यानंतर तांदळाच्या पापड्या, तसंच थापवडी बनवले जाते. यानंतर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची ती वडी आणि तांदळाची खीर, कारण तांदळाची खीर पितृपक्षामध्ये बनवली जाते. तसेच पोळी आणि चपाती अशा विविध प्रकारच्या जवळजवळ 20 ते 21 पदार्थ हे मोजून होतात आणि हे सगळे पित्राला नैवेद्याला बनवले जातात. उकडलेले शेवाईही ठेवले जातात आणि जे तुमच्या पित्राला आवडतं तेही ठेवायचं. सकाळी उठल्यावर चहा द्यायचा आहे, त्यानंतर दही भाताचा नैवेद्य द्यायचा आहे आणि अशी पूर्ण ही थाळी बनवून केळीच्या पानामध्ये हा नैवेद्य आपल्या पितरांना दाखवायचा आहे, पाया पडायचं आहे, त्यांना साकडं घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लागतो आणि अशी आघारी दाखवायची आहे. त्यानंतर नैवेद्य आपल्याला कावळ्याला द्यायचा आहे, तिथं पाणी आणि नैवेद्य ठेवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.